गरजू गरीब रुग्णांना मदतीचा हात देणारे आई रुग्णालयाचा शुभारंभ संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मोफत महिला तपासणी व प्रसूती सीझरमध्ये 50% सवलत. हिंगोली शहरात आई रुग्णालय व प्रसूतिगृहचा 31 मे रोजी शहरातील NTC भागात मोठ्या थाटात शुभारंभ संपन्न. डॉक्टर मस्के दाम्पत्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त 31 मे ते 30 जून एक महिना मोफत महिला तपासणी व डिलिव्हरी व सीझरमध्ये 50% सवलत देण्याचा मानस करून गोरगरीब गरजू रुग्णांसाठी देवदूत ठरणार आहेत. हिंगोलीच्या आरोग्य क्षेत्रात 2015 पासून उर्मिला हॉस्पिटलच्या माध्यमातून शेकडो रुग्णांना जीवनदान दिल्याने उर्मिला हॉस्पिटल हे अल्पावधीतच हिंगोलीकरांसाठी संजीवनी ठरल्याच्या भावना अनेकांच्या तोंडून ऐकावयास मिळत आहेत. आता आजपासून आई रुग्णालय व प्रसूतिगृह या नावाने ते रुग्ण सेवा बजावणार आहेत. या रुग्णालयाचे उद्घाटन सिद्धनाथ महादेव गांगलवाडी संस्थानचे परमपूज्य महंत आत्मानंदगिरी महाराज यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी सर्वच क्षेत्रातील शैक्षणिक, राजकीय, सामाजिक तसेच नातेवाईक मित्रमंडळींनी हॉस्पिटलला भेट देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. डॉक्टर दिलीप तातेराव मस्के नाईक व सौ डॉक्टर अश्विनी दिलीप मस्के नाईक यांनी गरजू रुग्णांनी एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन केलेले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी दिलीप मस्के, स्त्रीरोगतज्ञ, MBBS DGO. आज आई रुग्णालय प्रसूतिगृह यांचे उद्घाटन आत्मानंदगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. तसेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आम्ही मोफत तपासणी महिलांची व तसेच मोफत डिलिव्हरी ठेवण्यात आलेली आहे. तसेच गरजू रुग्णांनी व महिलांनी ह्याचा लाभ घ्यावा ही विनंती.
आम्ही आज आई रुग्णालय आणि प्रसूतीगृहाची ओपनिंग केलेली आहे. या ओपनिंग निमित्त आत्मानंद गिरी महाराज यांच्या हस्ते रिबीन कापली आणि त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी सुद्धा येथे उपस्थित होते आणि राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीनिमित्त आज तर ओपनिंग केलेलीच आहे, पण आम्ही त्यानिमित्त अहिल्यादेवीनं जेवढं मोठं काम केलं, त्यांचं एक जे योगदान आहे ते योगदान त्यामध्ये आम्ही काही भर घालू शकत नाही, पण जे देवीने काम केलेलं आहे सामाजिक समाजकार्य, तसंच एक समाजकार्य आमच्या हातून घडावं त्यानिमित्त आम्ही एक महिना हा 31 मे ते 30 जून या कालावधीमध्ये हॉस्पिटलमध्ये मोफत डिलिव्हरी, मोफत OPD, त्याचबरोबर ज्या काही शस्त्रक्रिया आहेत, स्त्रियांच्या ज्या काही शस्त्रक्रिया आहेत त्या शस्त्रक्रियामध्ये 50%ची सूट आम्ही देणार आहे. तरी आपल्या हिंगोली जिल्ह्यातील किंवा या परिसरातील गरजू रुग्णांनी या सुविधेचा लाभ घ्यावा ही मी सर्वांना नम्र विनंती करतो किंवा आवाहन करतो.